या ठिकाणी फॉरेस्ट डिपार्टमेंटचे जिल्हा वनाधिकारी सी सी एफ यासह खानापूर वलयाचे श्रीकांत पाटील, वनाधिकारी सुनीता निंबर्गी यासह अ, जवळजवळ चाळीस वनकर्मचारी, पशुखात्याचे वैद्य वैद्य पथक तसेच खानापूर अ, शासकीय रुग्णालयातील डॉक्टर, ॲम्ब्युलन्स त्यांचे पथक, दोन क्रेन यासह हत्तीला जे अ, इंजेक्शन मारून त्याला जेरबंद करण्यात आलेलं आहे. हत्ती इंजेक्शन मा केल्यानंतर ऊसाच्या पिकात जाऊन पडल्यानंतर त्याला चार हत्तींच्या माध्यमातून अ, रस्त्यावर आणण्याचे काम आता सुरू आहे. जळगाव परिसरात गेल्या तीन महिन्यापासून एका ठसकर हत्तीने ठाण मांडला होता आणि त्याला त्या हत्तीकडून पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत होतं. तसेच नागरिकात दहशत होती, भीती होती. भीतीच्या छायेखाली जळगाव, चापगाव, येडेगाव या करंबळ ह्या परिसरातील लोक एका भीतीच्या छायेखाली गेल्या तीन महिन्यापासून वावर राहत होती. वारंवार वन खात्याला विनंती करून की हत्तीचा बंदोबस्त करावा अशी मागणी होत होती. त्याची दखल घेऊन वनाधिकाऱ्यांनी, सी सी एफ आणि जिल्हा वनाधिकाऱ्यांनी shimoga येथील अ, हत्ती शिबिरातील माहुतांना आणि हत्ती अ, प्रशिक्षित वनकर्मचाऱ्यांना आणि चार हत्तींना या ठिकाणी आणून हत्तीचा आज या ठसकर हत्तीला जेरबंद केलेला आहे. सकाळ रात्री गेल्या तीन दिवसापासून या अ, अ, ह्याचं नियोजन करण्यात आलं होतं, या मोहिमेचं नियोजन करण्यात आलं होतं. ही मोहीम फत्ते होण्यासाठी वन खात्याने फार गुप्तता पाळली होती. पहाटे पाच वाजल्यापासून वन कर्मचारी या ठिकाणी अ, जळगाव परिसरात चार हत्ती, वीस अ, शिमोगा येथील कर्मचारी आणि बेळगाव, जांबोटी, कणकुंबी तसेच इतर भागातील वन अधिकारी आणि वन कर्मचारी जळगात ठाण मांडून होते आणि आज सकाळी सहा वाजल्यापासून त्या मोहिमेला सुरुवात झाली. हत्ती खत्याच्या चंदन प्लांटेशनच्या बाजूनं असल्याची कुणकुण लागल्याबरोबर सर्व कर्मचारी या ठिकाणी एकत्र आले. ड्रोननं त्याचं परीक्षण केलं गेलं आणि प्रशिक्षित डॉक्टर आणि शूटिंगच्या माध्यमातून त्या हत्तीला पहिला बेशुद्धीचं इंजेक्शन देण्यात आलं. जळगाव परिसरातील चव्हाटा मंदिराच्या मागच्या साईडला मग एका उसाच्या फडात हत्ती गेला होता. त्या ठिकाणी हे प्रशिक्षित चार हत्ती गेले आणि त्या ठिकाणी हत्तीला चारीकडून एकत्र आणण्यात आलं आणि हत्ती बेशुद्ध झाल्यानंतर दोरखंडाने त्याला बांधून त्या ठिकाणातून बाहेर आणण्यात आलं, उसाच्या फडातून बाहेर काढण्यात आलं आणि त्यानंतर एका मैदानात हत्तीला आणण्यात आलं असून मैदानातून त्याला एका ट्रकच्या जे सी बी आणि क्रेनच्या आणि जे सी बीच्या माध्यमातून त्याला पट हत्तींना एकत्र करून त्याला पट्ट्या आणि उचलण्यासाठी पट्टे घालण्यात आले आणि क्रेनच्या माध्यमातून पट्ट्याने आणि हत्तीच्या माध्यमातून त्याला ट्रकमध्ये ढकलण्यात आलं. ट्रकमध्ये ढकलण्यात आल्यानंतर हत्तीला पूर्णपणे मोकळं करण्यात आलं असून साखळीने त्याला परत बांधून घालण्यात आलेलं आहे. आता हत्ती हत्तीचं प्रस्थान शिमोगा येथे होणार आहे. शिमोगा येथील वीस कर्मचारी, वैद्यकीय पथक तसेच बेशुद्ध करणारे पथक यासह जवळजवळ शंभर वन कर्मचारी या ठिकाणी गेल्या सहा तासापासून सहा सात तासापासून काम व्यस्त होते. मात्र C C F D Raju यांनी मोहीम फत्ते झाल्याबद्दल समाधान व्यक्त केलं असून हत्तीच्या हत्तीने कोणताही असा त्रास न दिल्यामुळे ही मोहीम यशस्वी होण्यासाठी हत्तीचंही या जंगली हत्तीचंही सहकार्य या वनकर्मचाऱ्यांना मिळालेलं आहे आणि आता हत्तीचं प्रस्थान शिमोग्याच्या दिशेने होणार आहे. या ठिकाणी जे चार हत्ती आलेले आहेत त्यांच्या ह्या ट्रकामधून जे हत्ती आलेले आहेत आलेले आहेत आणि आता एक ट्रक वेगळी आहे, ज्यासाठी हत्ती पकडण्यासाठी जी ट्रक होती ती वेगळी आहे. असे एकूण पाच ट्रक पाच ट्रक ह्या शिमोग्याहून आलेल्या होत्या. याबाबत शिमोगा येथील सुरेश यांना विचारले असता ते म्हणाले, हत्ती हा प्रशिक्षण केंद्रात नेऊन शिबिरात नेऊन याला पुढील दोन महिन्यात संपूर्णपणे प्रशिक्षित करण्यात येणार असून जसा आता हे आमच्यासमोर समोर हत्ती आहेत त्याच हत्तीच्या प्रमाणे हे हत्ती हा हत्ती या हत्तीलाही प्रशिक्षित करण्यात येणार असल्याचं त्या सुरेश यांनी सांगितलं.